नमस्कार गाववाल्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इलय वडाच्या पाटाक, तालुका malvan, म्हणजे माझ्या गावाकच इलय आणि माझ्या गावची मंदिरं आज मी हय शूट करतलय. म्हणजे हय आमचा कुळाचा मंदिर हा, लिंगेश्वराचा मंदिर हा, रवळनाथाचा मंदिर हा. तर आज मी या व्हिडिओद्वारे तुमका दाखवीन. आणि हय पुरातन काळात जी काय परंपरा चालत इलेली आहे ती मी हे सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओद्वारे तुमका मंदिरात सगळा गाभारो, परत थैले मूर्ते ह्या व्हिडिओद्वारे तुमका दाखवेन. तर व्हिडिओ नक्की बघत राहा. चला तर मग जाऊया मंदिरात. चला. तर या तालुका malvan वडाचा पाट, गाव वडाचा पाट ह्याला मंदिरा देव रवळनाथाचा पुरातन मंदिर आहे. या खूप जुना मंदिर आहे. पूर्ण विश्वस्त मंदिर, मोठा मंदिर आहे. गावाल्यांनी फार जपान ठेवल्यानी या मंदिर. मंदिराची वेळोवेळी पूजा अर्चा केली जात आहे. बघा, या मंदिराचा पूर्ण लाकडी बांधकाम असा. हे बघा, कौलारू मंदिर. देवाचो या मंदिराचो मेन गाभारो. हे रवळनाथाची मूर्ती बसवलेली आहे. आणि ह्या बाजू विठ्ठल रखुमाई हनुमंताची मंदिर मूर्ती बसवलेली आहे. हे खांब असत देवांचे. बघा, खूप पुरातन जुना मंदिर आहे. गाववाल्यांनी याची श्रद्धा मान असंच राखून ठेवल्यानी या आणि मंदिर खूप स्वच्छ ठेवल्यानी या. बघा, या मंदिरात डिसेंबर महिन्याच्या एकादशीक भंडारो असता, म्हणजे सप्तो असता आणि ह्यो खूप मोठो सप्तो असता. आणि या सप्त्याच्या दिवशी या चुलींवरती जे जेवण केलं जाता आणि ही पुरातन काळापासूनची रीत हा चलत इलेली हा. आणि हय मोठो भंडारो असता आणि या भंडाऱ्यात कोणी बाहेरसून भाविक वगैरे इले तर त्यांका जेवण असता आणि खूप मोठो भंडारो असता आणि खूप मोठ्या प्रमाणात हय गर्दी असता. हे बघा आजूबाजूचा परिसर बघा, खूप मोठ्या प्रमाणात हय गर्दी असता भाविकांची. जर सप्त्याक माका योग जमला तर मग हयचो व्हिडिओ, सप्त्याचो व्हिडिओ मी नक्कीच टाकेन. आता तुम्ही देव रवळनाथाचा मंदिर बघितलं, तसाच एक लिंगायताचा मंदिर हय असा, ता पण पुरातन काळाचा मंदिर हा, ता मी तुमका आता दाखवतोय. थंय मस्त जुने पुरातन मूर्ती असत, परत जुना पुरातन नक्षीकामा. ता मंदिर लिंगायताचा मंदिर हा, म्हणजे शंकराच्या पिंडीचा मंदिर हा थंय. ता बघूक जाऊया, चला तर मग. ह्या बघा, हे आता मंदिर हा जुनातन जुना एकदम पुरातन काळातला मंदिर हा, लिंगेश्वरचा मंदिर आहे या. ह्या बघा, बक्षात तर मंदिराच्या रचनेवरसूनच कळत तुमका या किती पुरातन मंदिर आता. ह्यो कळस हा मंदिराचो, एकदम पुरातन काळातलो. हे बघा, ही पुरातन काळातली नक्षीकाम केलेली आणि चूल. ही पुरातन काळातले मूर्ती बघा कशी, ही गणपतीची मूर्ती आहे. या सगळा एकदम जुना पुरातन काळातला. या मंदिराचो गाभारो हा. ही शंकराची पिंडी आहे बघा, ही पण पुरातन काळाची आहे एकदम.
हे मंदिराचं गाभारो बघा, सगळा एकदम लाकडी बांधकाम. या मंदिराचा एक असा वैशिष्ट्य, अं, याच्यामध्ये लिंगायत गुरव हेच पूजा करू शकतात, बाकी कोण या मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊ शकत नाही. आणि ही वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा ती अजूनपर्यंत गाववाल्यांनी राखलेली आहे. ह्या मोठा आपल्या भाग्य म्हणायचा, म्हणजे अजून पर्यंत गाववाले हय मंदिरात येऊन कोण पूजा करत नाही, फक्त जे लिंगायत गुरव असतात तेच या मंदिरात येऊन पूजा करतात. बघा, म्हणजे गावात अजून हे चालीरीती पाळले जातात. दिया हे बघा, मंदिराच्या शंकराच्या मंदिराच्या बाहेर जसं नंदी असता तसं हे पुरातन काळातलो एक नंदी हा. बघा, पूर्ण दगडाचो आणि या सगळ्या दगडामध्ये केलेला कोरीव काम हा. बघा बघा या मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाजूकच सापाचा वारूळ आहे. बघा, जुना आहे हा, एकदम पुरातन वारूळ आहे बघा. बघा, म्हणजे देवाची करणी कशी असतात ती बघा. आणि या सगळा आपल्या हय गावाकच बघूक गावता. हे आमचा कुळाचा मंदिर आहे. या बघा, मी सांगितल्याप्रमाणे तुमका कुळाचा मंदिर दाखवतोय. आणि हय आमच्या इथे सगळे सण साजरे केले जातात. दहीहंडीपासून जेवढे काय सण येतात तेवढे आम्ही हे सगळे साजरे केले जातो. या बघा, माझो काका जाऊन पाया पडता मंदिराच्या. हे बघा, हे सगळे गणपती थंय सगळे हय पोरा जमतात आहे आणि मजा मस्ती करत असतात.
कुळाचा मंदिर आहे आमचा. हे माझा भाव. सगळं आजूबाजूचा परिसर हा, आजूबाजू सगळी घरं असत ती. हे बघा, या तुळशी वृंदावन मंदिराच्या गाभाऱ्यात, हे मंदिराच्या गाभाऱ्याची एंट्री. हे बघा, आता मी तुमका ही तीन चार मंदिरा दाखवलंय. ही अशी आमच्या गावातली मंदिरं असत आणि असे हे सगळे कोरीवकाम केलेले अ, पांडवांच्या काळातले मूर्त्या असत. हे अ, खूप जुने पुराणे मूर्त्या असत. अ, जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.